नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेचा उद्याचा काही जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मंजिरी, आता मंजिरी फायनली निघालेली असते मीराचा शोध लावण्याकरता. आता इकडे मंजिरीला रस्त्यामध्ये भूक लागते. मंजिरी गाडी थांबवते आणि म्हणते, मायाने जो मला डबा बांधून दिलाय ना तो डब्बा पाहते मी आणि जेवण करून घेते बरं पटकन. मंजिरी पाहते तर मागे काय काही एक डबा नसतो तिथे. त्याच्या त्या मंजिरीला एकदम मोठं असं टेन्शन लागतं. मंजिरी एकदम घाबरून जाते. तिला असं वाटतं अचानकच तो डब्बा गायब कसं काय झाला, ती मीराची कोणती चांगली शक्ती, त्या शक्तीने तर नाही हा डबा माझा गायब केला. त्याच्याने मंजिरीला फार देखील असा घाम फुटतो. आता इकडे मंजिरी म्हणते चालेल बिस्किटच खाते, पण ते देखील गायब होऊन गेलेलं राहतं. त्याच्याने मंजिरीला अजूनच मोठा धक्का लागतो. आता इकडे अथर्व मंजिरीच्या फार देखील काळजीमध्ये पडलेला असतो. त्याची भूक ताण एकदम हरवून गेलेली राहते. अथर्व काही खात नसतो. आणि इकडे नालायक मंजिरी फार देखील खायचा विचार करू लागत असते आणि तिलेच बाहेर जाते. बाहेर इकडे तिकडे फार ती शोधू लागत असते. त्या सगळ्या गोष्टी शिवनाथला चावू लागते. शिव आता शिवनाथ असं काही करणार राहतो ना, त्या मंजिरीला तर फार देखील असा त्रास होतो. आता इकडे शिवनाथ डायरेक्टच प्रेक्षकांना पहिल्यांदा शिवनाथ आता मंजिरीच्या रस्त्यामध्ये ना साप टाकतो. त्याच्याने मंजिरीला तर एकदम मोठा धक्का लागतो. मंजिरी म्हणते हा साप इथे, साप इथे कसं काय आला बरं, वाचवा वाचवा. पण मंजिरी प्रेक्षकांना चटकीन राहते. आता मंजिरी कशी मशी त्या सापला सावरते आणि तिथून पळ काढते. आता इकडे शिवनाथला एकदम असं टेन्शन आलेलं राहतो. आता शिवनाथच्या मदतीला तिथे महागौरी माता येणार राहते प्रेक्षकांनो. आता इकडे शिवनाथपर्यंत पण ती मंजिरी पोचतेच. आता ही मंजिरी शिवनाथला काय प्रश्न विचारेल हे पाहणं तर फार रंजक ठरणार आहे. आता इकडे शिवनाथला कळून चुकलेलं राहतं, कारण की शिवनाथनीच त्या मंजिरीला ती विद्या सगळी शिकवलेली असते. आणि शिवनाथला पण कळतं कोणी तीच व्यक्ती म्हणजे ही मंजिरी, ही नीच मंजिरी, ही वाईट शक्ती ही मंजिरी, हिलाच मी विद्या शिकवली होती, ती चांगली बाई बनून माझ्यापर्यंत आली होती. ते सगळ्या गोष्टी आता शिवनाथला कळून चुकलेले राहतात. आता शिवनाथला पण कळतं ती कवडी ती मीरानी मंजिरीलाच दिली होती. आता शिवनाथ ती कशा प्रकारात ती कवडी परत घेईल हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. आता इकडे महागौरी माता येऊन मंजीर तर चांगलेच बारा वाजवणार आहे. आता मंजिरी मीराच्या भूतकाळामध्ये काही पोचणार नाही आणि डायरेक्टच मंजिरीचे ना थोबाड फोडून शिवनाथ सगळं काही शक्ती ते परत घेईल असं काहीच आपल्या मालिकेच्या येणाऱ्या भागात बघायला मिळेल. तुम्ही हे सगळे भाग बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुला जपणारे मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.